प्रहार टीव्ही <Sanskrit> मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे मुख्यमंत्र्यांनी सांगून टाकावं पूर्ण कराव्यात जरांगे आम्हाला जीव जाळायला लावू नका तुम्ही मागण्या पूर्ण करणार नसाल तर आम्ही उपोषण सोडून वेगळ्या मार्गाने आंदोलन करू जरांगे आम्हाला उपोषणाला बसावं लागेल असं वाटलं नव्हतं जरांगेंनी व्यक्त केली खंत तुम्ही खाऊ दिलं नाही तर आम्ही तुम्हाला वर्ष खाऊ देणार नाही राज्य सरकारला इशारा मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्ही आमच्या मागण्याची अंमलबजावणी करणार आहे की नाही फक्त हो किंवा नाही या दोन शब्दात सांगून टाकावं जरांगे मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतो हे म्हणण्याच्या आत तुम्ही आम्हाला मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे सांगावं जरांगे मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे मुख्यमंत्र्यांनी संध्याकाळपर्यंत सांगून टाकावं असं आवाहन आज दिनांक एकोणतीस रोजी बुधवारी दुपारी एक वाजता अंतरवाली सराटीत पत्रकार परिषद घेऊन मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलंय मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी करत आम्हाला जू जाळायला लावू नका तुम्ही मागण्या पूर्ण करणार नसाल तर आम्ही उपोषण सोडून वेगळ्या मार्गाने आंदोलन करू असं जरांगे यांनी म्हटलंय आम्हाला उपोषणाला बसावं लागेल असं वाटत नव्हतं अशी खंत देखील जरांगेंनी व्यक्त केली आहे तुम्ही मराठ्यांना सुकानं खाऊ दिलं नाही तर आम्ही तुम्हाला पाच वर्ष सुकानं खाऊ देणार नाही असा इशारा देखील जरांगेंनी राज्य सरकारला दिला मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्ही आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करणार आहे की नाही हे फक्त हो किंवा नाही या दोन शब्दात सांगून टाकावं असं जरांगे म्हणाले मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतो हे म्हणण्याच्या आत तुम्ही आम्हाला मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे सांगावं असं जरांगे म्हणाले आपलं म्हणण्याच काय उद्देश नाहीये दुसरा आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे दोन शब्दात मुख्यमंत्र्यांनी इकडे तिकडे करायला पाहिजे म्हणजे जस की आमच्या आठ नऊ मागण्या दिलेल्या या मागण्या तुम्हाला पूर्ण करायचे की नाहीत पाहिजे एकदम सोपा आणि साधे ज्या आठ नऊ मागण्या त्या द्यायचेत की नाही हो किंवा नाही हे मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगायला पाहिजे कारण इथं अनेक लोक सुंदर बसले आहेत त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे म्हणून जा आमचं जास्तीचं म्हणणं आज काहीच नाही आहे फडणवीस साहेबांकडे एवढंच म्हणणं आहे की ज्या नऊ मागण्या दिल्या याची अंमलबाजी तुम्ही करणार आहेत का नाहीत हा किमान नाही पडदेशी सांगावं आम्हाला जीव जाळायला लावायची गरज तुम्ही देणार नसाल तर आम्हाला उठायला आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायला आम्हाला अपेक्षा पण नव्हती असे खरं बोलतो आणि महत्वाचं पण सांगतोय आम्हाला अपेक्षा पण नव्हती वाटत पण नव्हते का आम्हाला बसावं लागल शब्द सांगतोय आम्हाला उपोषण करण्याची वेळी हे वाटत सुद्धा नव्हतं नुसतं आम्ही आव्हाल जरी केलं आम्ही बसणार आहे तरी आमच्या मालना मंजूर होतील असं आम्हाला वाटत होत घोषणा केली तरी पण झालेलं आहे आजच्या अर्थात पण झाले तरी नाही याचा अर्थ मुख्यमंत्र्यांची सगळ्या आमच्या लक्षात मी घ्यायला जास्त बोलण्यापेक्षा जास्त बोलायचं नाही आताच आमचं स्पष्ट मनान म्हणत मी एक दोन घट का स्पष्ट मुख्यमंत्री सांगून टाकणार आठ नव्हता त्यांना आहेत की म्हणजे आम्हाला उपोषण सोडून द्या आम्हाला वाटतं आम्हाला उपोषण करण्याची विधीपत आणि हरकत नाही वाटत नव्हतं ते अमोल कुसुम करावं लागत नाही तर ठीक आहे या माध्यमातून अनेक नियती तरी उघड्या दे। जाऊ द्या त्यावर मला काय बोलायचं नाही तर माझं म्हणणं एवढंच आहे शेकडो पोरं इथं कुशलला बसले त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे जसं मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी त्या पावलं मागं पूर्ण सरकू शकतो तसं माझ्या जातीसाठीच जा मी मागं पुढे सरकत असतो माझ्या स्वार्थासाठी कधी मागं पुढे सरकत नाही मी ठाम असतो माझ्या मतावर माझ्या जातीसाठी जर मी चांगलं पावलं मागं पुढे सरकू शकतो कारण जातीचं कल्याण होईल म्हणून बाकी काही त्यांच्यात आता बेमाने दागा फाटका जर होतोय तर मी पाच वर्ष सुखाने सत्ता सुद्धा खाऊ देणार नाही हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घेऊ मला ना खरं सांगते जास्त बोलायचं नाही मला एवढं मुख्यमंत्र्यांनाच विचारायचं आहे म्हणून साहेब दोन शब्द सांगून टाकायचे कडे तुम्ही आमच्या आठ नऊ मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाही एकतर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून सांगा म्हणजे आम्हाला आमचा अपुशय सोडायला आम्हाला कोणाला जीव दाळायला नको कारण कोणाचे साठ बीबी झाले तर कोणाचे पंचावन्न झालेत कोणाचे सत्तर झालेत एखाद्या माझ्या भावंडाचा जीव तुम्ही उलट्या काळजाचे दिसतायत असं वाटायचं आहात मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतोय असं वाटायचं आहात वाटायच्या पण सगळ्या सांगता काहीच विचारायचं नाही आम्हाला आम्ही नाराज नाहीत काय नाही काय नव्हतं आमचं हा क्षणाला म्हणणं आहे कारण तुम्ही उपोषणाला बसू देतात इतक्या लोकांचे हाल होती असं वाटत नव्हतं पण ठीक आहे प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमुळं एक आंदोलन आहे आंदोलनाच्या भूमिका ठीक आहे पण तुमची भूमिका सांगा आम्हाला दहा दिवसांनी काय सांगायचं आणि आज काय सांगायचं दहा दिवसांनी काय सांगायचं का आणि आज काय सांगायचं तुम्ही आजच तुमची भूमिका एक दोन घंट्यात डिक्लेअर करा मुख्यमंत्री फडणवीस साहेब वेळ काढून तोंड लपू नका तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाईम आहे आणि एवढ्यात मराठ्यांच्या आंदोलनाच बोलायला टायम नाही काहीही का म्हणणं नाही आमचं तोंड लपू नका स्पष्टपणाने एक दोन घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही ज्या सतत नऊ मागण्या तिची अंमलबजावणी करणार आहेत की नाहीत म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला दुसरा मार्ग धरायला कारण आम्ही तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगेल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मी देतो तुम्हाला किंवा नाही देत काय ते सांगायचं सांगा म्हणजे आम्हाला सोडून दुसरे मार्ग तर राहिले तुमच्यात काही गैरसमज असेल तर सोडून द्या मुख्यमंत्री झाले पाच वर्ष सुखानं सांगतात तुम्हाला खाऊ देणार नाही तुम्ही जर माझ्या मराठ्याला सुखाने खाऊ दिला नाही तर एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाट बघतो तुम्ही आमच्या आत्मा मागण्याबद्दल हा किंवा नाही अंमलबजावणी करणार आहेत का नाही एवढंच पण सांगावं म्हणजे आमचे जीव वाचतील लोकांचे आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषा सांगतो काय सांगायचंय काय करायचंय काय नाही आम्ही काय करू शकतो मराठी काय नाही करू शकत मला आज फक्त त्या बाद जायचं नाही एवढंच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की मी विनंती विनंती करत नाही पण पहिन करायला तुम्ही सांगून टाका मराठी साठ नऊ भागले आहे तुम्हाला त्या अंबलबाजीवाई करायची नाही करायची परदेशी सांगून मोकळ्या तोंड लपून नका कारण आम्हाला मराठ्याला कळणं गरजेचं आहे आम आमचा मारे घरी कोणी आमचा दुश्मन कोणी आमचा वर करायला कोण नाही घालणं धन्यवाद